नमस्कार मित्रांनो, पारू दहा फेब्रुवारी प्रोमोमध्ये प्रियाचा आदित्यला फोन येतो, तो पळतच जातो, त्याच्यामागे पारू पण पळते. हे बघून अनुष्का हसते आणि म्हणते, आदित्य आणि पारू तुम्ही कितीही पळाला ना तर प्रीतमने वाचणार. काय म्हणत होती पारू, तुम्हाला लवकरच घरातून काढशील. हे अनुष्काला घरातून काढणं एवढं सोपं नाही आहे. ह्या घरातून आता सगळे किर्लोस्कर जातील, पण मी नाही. आदित्य पोचतो आणि म्हणतो, प्रिया काय झालं, प्रीतम कुठे आहे? प्रिया म्हणते, आदित्य दादा ते गुंड प्रीतमला किडनॅप करून घेऊन गेले. आता आदित्य डोक्यालाच हात लावतो आणि विचारतो, प्रिया कोण होते ते गुंड आणि असं का झालं? आता प्रिया झालेला प्रकार सांगते. आदित्य म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, तू आता घरी चल, इथे उभा राहणं अजून धोक्याचं आहे. आता अनुष्का पळत जाते आणि आयल्याला कळतं. आयल्या आदित्यला फोन करते आणि म्हणते, आदित्य कुठे आहेस तू आणि काय इतका पळत गेला आणि प्रीतम कुठे? आदित्य म्हणतो, आई प्रीतम किडनॅप झाला. आयल्या म्हणते काय, आणि पटकन बसून घेते. श्रीकांत म्हणतो, आयल्या काय झालं? आयल्या स्वतःला सावरते आणि म्हणते, आदित्य तू तिथून निघ, प्रीतमला आपण शोधू, मी कमिशनरला फोन करते. आदित्य म्हणतो, ठीक आहे आई. आता आदित्य घरी येतो तेवढे ते इन्स्पेक्टर. आयल्या म्हणते, इन्स्पेक्टर प्रीतमची काही खबर? ते म्हणतात, खबर नाही मिळाली, पण तिथले सी सी टी व्ही फुटेज मिळाले. आता पटकन लॅपटॉप घेतात आणि त्यामध्ये लावतात. ते बघून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. सगळे आकरून बघत असतात. अनुष्का हे बघते, तिला घामच फुटतो. ती रूममध्ये निघून जाते. पारू बघते, तिच्या मागे जाते आणि म्हणते, काय अनुष्का मॅडम, हे सगळं तुम्ही तर नाही केलं ना? अनुष्का म्हणते, पारू डोक्यावर पडलीस का, मी का करेल? पारू म्हणते, तुम्ही करू शकता आणि तुम्हीच केलं हे मी सिद्ध करेल. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.